इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग 2, पाठ 16वा, दक्षिणेतील मोहीम स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील डॅश जहागीर सांभाळून होते. वेलूरची, तंजावरची, बंगळूरची. उत्तर तंजावरची. व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील तंजावरची जहागीर सांभाळून होते. आ. कुतुबशहाची डॅश ही राजधानी होती. पर्याय दिल्ली, जिंजी, गोवळकोंडा. उत्तर गोवळकोंडा. कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचा व्यंकोजीराजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? उत्तर स्वराज्याच्या कार्यासाठी व्यंकोजीराजांची काही मदत मिळवणे हा शिवरायांचा व्यंकोजीराजांची भेट घेण्यामागे हेतू होता. आ. शिवरायांनी व्यंकोजीराजांना कोणती गळ घातली? उत्तर स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजीराजांनी सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजीराजांना गळ घातली. ई. शिवरायांनी व्यंकोजीराजांना पत्रात काय लिहिले? उत्तर शिवरायांनी व्यंकोजीराजांना पत्रात लिहिले, परक्या शत्रूंचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. अ. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. उत्तर उत्तरेचा मुघल बादशहा औरंगजेब हा मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. मुघलांचे संकट जर स्वराज्यावर आले तर दक्षिणेतही आपले एखादे मजबूत ठाणे असावे असा विचार शिवरायांच्या मनात आला. म्हणून शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. आ. शिवरायांनी व्यंकोजीराजांना समजुतीची पत्रे पाठवली. उत्तर महाराजांनी आपले सावत्र भाऊ व्यंकोजीराजे यांना भेटीसाठी बोलावले. काही दिवस व्यंकोजीराजे शिवरायांसोबत राहिले, परंतु एका रात्री महाराजांना काही न कळवताच ते तंजावरला निघून गेले. व्यंकोजीराजांच्या सैन्याने महाराजांच्या फौजेवर हल्ला केला.
आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना फार वाईट वाटले, म्हणून महाराजांनी व्यंकोजीराजांना समजुतीची पत्रे पाठवली.